चनकापूर धरण ब्याण्णव टक्के भरलं असून धरणातून तेरा हजार आठशे साठ क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. संततधार पावसामुळे धरणाचे सातही दरवाजे उघडे करण्यात आले. कळवण तालुक्यामध्ये पाच दिवसापासून दमदार पावसानं संततधार हजेरी लावल्यानं चनकापूर धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. तर या दमदार पावसाच्या हजेरीनं चनकापूर धरण हे ब्याण्णव टक्के भरलं असून सद्यस्थितीमध्ये गिरणा नदी पात्रामध्ये तेरा हजार आठशे साठ क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा तालुका प्रशासनाकडून देण्यात आला आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. पाण्यानं सगळीकडे हाहाकार माजवल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहतायत.
गेल्या दोन ते तीन दिवसापासून दमदार पावसाने हजेरी लावली आहे आणि आपण बघू शकता एकंदरीत कळवण तालुक्यातील चनकापूर धरणाचे सातही दरवाजे उघडण्यात आलेले, मोठा पाण्याचा विसर्ग म्हणावा लागेल. या ठिकाणी आपण बघू शकता त्याचा त्याच्या घडीची सर्वात मोठी breaking news आहे. मोठा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी चनकापूर धरणातून केला जातोय आणि नदी नाल्यांना पूर आल्याने नदी नाले दुथडीवरून वाहताना दिसत आहे. आत्ताच्या क्षणाची महत्वाची breaking news आहे. आपण बघू शकता या ठिकाणी चनकापूर धरणातून मोठा पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि वरून पाऊस देखील दमदार बॅटिंग, पावसाने देखील दमदार बॅटिंग, दमदार हजेरी लावलेले आहे. आणि आत्ताच्या क्षणाची महत्वाची बातमी आहे, धरणाचे सातही दरवाजे उघडण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात पावसाचा पाण्याचा जो काही विसर्ग आहे तो या गिरणा नदी पात्राला चाललेला आहे. मोठ्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना प्रशासनाकडून अलर्ट देखील दिला गेलेला आहे. आणि आताच्या क्षणाची महत्वाची ब्रेकिंग. बस बस बस. हवा का मला व्हिडिओ बनवा.
प्रतिनिधी Anil Pawar, Kalwan, N T V news Marathi.